शुक्रवार, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस. संत अल्फान्सो लिगरी स्मृती. मत्तयलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. स्वतःच्या गावी आल्यावर येशूने त्यांच्या सभास्थानात त्यांना अशी शिकवण दिली की ते आश्चर्यचकित होऊन म्हणाले, हे ज्ञान आणि अद्भुत कृत्ये करण्याचे हे सामर्थ्य याला कुठून? हा सुताराचा पुत्र ना? ह्याच्या आईला मरिया म्हणतात ना? याकोब, योसे, शिमोन आणि यहुदा हे याचे भाऊ ना? ह्याच्या बहिणी त्या सर्व आपणाबरोबर नाहीत काय? मग हे सर्व याला कुठून? असे ते त्याच्याविषयी अडखळले. येशूने त्यास म्हटले, संदेष्ट्याला आपला देश आणि आपले घर यात मात्र सन्मान मिळत नाही. तेथे त्यांच्या अविश्वासामुळे त्याने फारशी अद्भुत कृत्ये केली नाहीत. चिंतन. परमेश्वर सर्वसमर्थ, सर्वज्ञ व सर्वत्र आहे. तो आमचे सर्वस्व आहे. तो मोशेबरोबर बोलला. त्याने सणासाठी चार प्रकारच्या अर्पणांची शिफारस केली: होमार्पणे, अन्नार्पणे, शांत्यार्पणे व पेयार्पणे. अर्थात आत्मसंपूर्णपणामुळे परमेश्वर अधिक प्रसन्न होत असतो. परिचय, अतिपरिचय ह्यामुळे येशूकालीन लोकांना येशूचा महिमा, दूरदृष्टी व चिन्हे चमत्कार यांचा अन्वयार्थ लावता आला नाही. त्यांना दिसणाऱ्या येशूविषयी माहिती होती, परंतु त्यांना येशूच्या खऱ्याखुऱ्या सामर्थ्याचा पुरेसा अनुभव आला नव्हता. त्यामुळे ते त्याच्या कुळाविषयी, कुटुंबियांविषयी शंक शंक कुशंका व्यक्त करू लागले. परमेश्वरी कृपा ही अनेकदा सामान्य घटनेतून प्रकट होत असते, पण आपण भव्य, भ भपकेदार देखाव्याची वाट पाहत राहण्याची शक्यता आहे. तद्वत एखाद्या व्यक्तीबद्दल आधीच ग्रह पूर्वग्रह दुराग्रह असल्यास दिव्यत्वाचा साक्षात्कार घडणे कठीण होऊ शकते. सामान्य दिसणाऱ्या व वाटणाऱ्या व्यक्तीचा तसेच घटनांचा वापर असाधारण गोष्टींसाठी परमेश्वर करू शकतो, मात्र त्यासाठी अस्सल श्रद्धा आवश्यक आहे. माझे जीवन परमेश्वराला परमेश्वराला प्रसन्न करणारे व इतरांना मदत करणारे आहे का?